हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी एकदम आचारी स्टाईलने लग्नाच्या पंक्तीमधील वांग्याची भाजी तयार केली आहे. ही सरबरीत अशी वांग्याची भाजी एकदम भन्नाट अशी बनवून तयार झाली होती. ही वांग्याची भाजी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं ना? या वांग्याच्या भाजीसोबत मी ज्वारीची भाकरी तयार केली होती. ज्वारीची भाकरी व ही वांग्याची भाजी एकदम टेस्टी लागत होती. वांग्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी आठ ते दहा वांगी याप्रमाणे चिरून घेतली आहेत व मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता भाजी तयार करण्यासाठी इथे मी दोन टोमॅटो प्युरी करून घेतलेले आहेत, तसेच दोन कांदे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. अर्धा वाटी सुकं खोबरं बारीक वाटून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे. एक चमचा जिरे पावडर घेतली आहे. एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा साबूत जिरे, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा लाल मिरची पावडर व एक चमचा काळा मसाला घेतला आहे. याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक वाटून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. कांदा छान लालसर भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे व एक दोन ते तीन मिनिटे हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता दोन तीन मिनिटानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूया. हळद पावडर घालायची आहे, जिरे पावडर, धना पावडर, हा मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला वापरू शकता. लाल मिरची पावडर घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हा मसाला मी एक दोन मिनिटे शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. तर मसाला शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वांगी घालायची आहेत. वांग्यामध्ये मी कुठलंही सारण भरलेलं नाही. ही वांगी मी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली होती. आता सर्व वांगी मी या मसाल्यामध्ये घातलेली आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण मसाल्यामध्ये आत्तापर्यंत अजिबात मीठ घातलेलं नाही, तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व हे सर्व परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे. अंदाजे दोन वाटी पाणी वापरलेलं आहे मी. आता पाणी घातल्यानंतर हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपण जे सुकं खोबरं वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्स केल्यानंतर हे सर्व मिश्रण मला दाटसर वाटत आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी आणखी एक ते दीड वाटी पाणी घालणार आहे. आता इथे मी एक ते दीड वाटी पाणी आणखी घातलेलं आहे. आता हे परत एकदा मिक्स करून याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता ही भाजी छान शिजलेली आहे. या भाजीला रंगही सुरेख आलेला आहे व याचा रस्साही छान दाटसर असा बनवून तयार झाला आहे. इथे त्यामधली वांगीसुद्धा छान शिजलेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. तर अशा प्रकारे आपली ही लग्नाच्या पंक्तीमधील वांग्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली आहे. ही वांग्याची रस्सा भाजी एकदम भन्नाट अशी बनवून तयार झाली होती. ही वांग्याची रस्सा भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.